मित्रांनो, तुम्ही बघू शकता आज पुन्हा या बोनिवलीच्या मैदानामध्ये आपले प्राची परेश शेठ भंडारी यांचा वरदान आणि घरचा सात पलाला शंकर ही गाडी गुलालात राहिलेली आहे. आपण विचारूया. रुपेश दादा नमस्कार.
नमस्कार.
आज एक चांगला गुलाल घेतलेला आहे आज या बोनिवलीच्या मैदानामध्ये. आजच्या नियोजनाविषयी सांग ना.
नियोजन तसं आमचं चांगलंच होतं आज, पण गाड्यांची संख्या जरा कमी असल्यामुळे आम्ही एक जोडीचं नाव आलेलं तर आम्ही फिरवलं त्या नावावर नाव.
घरची गाडी पलते, मला वाटतं आतापर्यंत 4 का 5 गुलाला झाली आणि गाडी गुलालातच आहे. कुठेतरी मला वाटतं आता जे पैऱ्यांसाठी तुम्हाला काही फोन येत असतील किंवा तुम्ही कोणाला फोन करायचा असेल त्याची काय आता गरज पण नसेल लागत, काय बोलाल?
गरज तर नाही लागत सध्या, कारण की घरची गाडीत आमची चांगली पळते आणि कोणाचा मागण्यापेक्षा आपली गाडी जेवढी पळते त्यात आम्ही खुश आहेत.
सुचलं कसं आपण ही गाडी या सीझनला पलवा वरदान आणि शंकर?
आम्ही तर पहिल्या शर्तीसाठी फिरायलाच गेलेलो, पण आम्हाला असं वाटलं की आपण एक छोटासा कोणावर तर नाव फिरवू किंवा नाव देऊ, तर आम्हाला एक मोठंच नाव होतं, त्या नावावर आम्ही नाव फिरवलं आणि तेव्हा आम्ही एक नंबरच्या ट्रॉफीचे मानकरी झालो आणि चांगली तेव्हा आमची सुरुवात झाली, त्याच्यामुळे आम्हाला कॉन्फिडन्स अजून वाढला आणि आता चांगली गाडी आमची पळते. लगातार 4 गुलाल झाले आमचे.
गाडीवर ड्रायव्हर बोलून कोण होता आता, काय सांगशील आज?
गाडीवर आमचे तसे ड्रायव्हर सुरेश ड्रायव्हर असतो, काळू ड्रायव्हर, प्रवीण ड्रायव्हर, सगळेच म्हणजे ड्रायव्हर जसं ॲडजस्ट होतो तसं आम्ही बसवतो.
आज शेट पण आहेत, कुठेतरी देसाला पण त्या दिवशी एक चांगली गाडी झाली. कुठेतरी बघा ना, आम्हाला पण वाटायचं की परेश शेठ भंडारी मैदानामध्ये दिसत नाही, वरदान दिसत नाही, पण तोच दरारा तीच दहशत घेऊन तुम्ही पुन्हा आता आलेले आहेत.
दिसत नव्हतो कारण की बैल आपला आजारी असल्यामुळे आपण बाहेर काढत नव्हतो, पण योग्य ती ट्रीटमेंट त्याच्यावर आम्ही केली, बैलाला आरामावर ठेवला, व्यवस्थित सराव केला आणि चांगलं नियोजन केलं आणि गाडी गुलालात राहते, चांगलं वाटतं. आणि दहशत वगैरे आम्ही बोलत नाही, पण आम्हाला सगळ्यांचं प्रेम भेटते, तेच आमच्यासाठी खूप आहे.
जो नाव असायचं ना मागच्या सीझनला एक नंबरला नाव बिंजोरला, तो कधी दिसेल आम्हाला आता?
तो लवकरच दिसेल. आम्ही आता पण तयारी आमची एक नंबरमध्ये खेळायची, पण सध्या अड्डे पण तेवढे सुरळीत चालू नाही आहेत आणि नियोजन आपला मोठा झालेलं नाही आहे. कालांतराने आपण चांगलं नियोजन करून मोठ्याच शर्यतीमध्ये आपण दिसू आणि आताही आपण चांगली शर्यती करतोय, असं नाही की कोणावर पण नाव फिरवतो.
बरोबर. गाडी छान पळतोय, काय बोलाल?
गाडी चांगलीच पळते आणि शंकर तर आपला जो वस्ताद आहे तो याचा शेवटी चेला किती पळाला किंवा काही झालं तरी वस्ताद हा वस्ताद असतो.
बरोबर आहे. कुठेतरी त्याचा आशीर्वाद घेऊन आज वरदान पण त्याच्याबरोबर पळतोय. अजून भरपूर सारी दावणीला बैला येतील. शंकरविषयी काय बोलाल? खरोखर शंकरनी एक दाखवून दिला की 50-50 नाव आम्ही पुन्हा तोच याच्यामध्ये ठेवतोय.
शंकर आमची घराची लक्ष्मी आहे आणि तो नेहमीच आमची जेव्हा इज्जतीचा प्रश्न येतो तेव्हा तो आमचा नेहमी नाव राखतो आणि त्यांनी खूप नाव आमचं केलेलं आहे. तेव्हा फक्त त्याचं आमचे आणि त्याचे बॅड लक की तेव्हा सोशल मीडिया जास्त नव्हती आणि बैल थोडा बंदीमध्ये सापडलेला, त्याच्यामुळे त्याचा सोशल मीडियावर जास्त फोकस नव्हता तेवढा.
मला वाटतं ही जी दावणीला बैलं आहेत ना, या बैलांच्या पाठीमागं आशीर्वाद असलेला आपला हिंदकेसरी मानक्या, तो काही कालापूर्वी आपल्यामधून निघून गेला. काय सांगशील, त्याच्या पावलोपावली ही बैलं चालतात का आता?
शंकरच्या आधी आमचं नाव मानक्याने केलेलं आणि मानक्या तर मानक्याबद्दल बोलू तेवढं कमीच आहे आणि ते कोणाला सांगायची गरज नाही. तेव्हा सोशल मीडिया नसलं तरी त्याची पब्लिसिटी खूप होती आणि अजूनही लोक त्याला खूप मानतात आणि आमच्या गोट्यासाठी तो देवच आहे आमचा.
लवकरच लोकांना असं वाटतं की परेश शेठ भंडारी यांची काही नवीन खरेदी येईल, काय बोलाल?
नवीन खरेदीचे प्रयत्न आमचे चालूच आहेत आणि परंतु आमच्या मनासारखा बैल आम्हाला भेटत नाही किंवा सुचत नाही, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं मागासलो आहे. परंतु चांगला बैल आमच्या नजरेत आला किंवा आम्हाला वाटलं की हा बैल आपल्या हिशोबाचा आहे किंवा आपलं काम पुढे करेल, आपलं नाव चालवेल, तर आम्ही नक्कीच खरेदी करू.
मामांविषयी काय बोलाल की मागच्या सीझनला जो बैल घेतला वरदान, त्यांनी इतकं नाव केला, कुठेतरी मामांचं नाव आज मानक्या त्यावेळेला तो बोललो सोशल मीडिया नव्हता, पण वरदाननी जो वेळ मामांचं नाव केलं ना, तो मला वाटतं त्या बैलांनी पण केलं. सोशल मीडियावर खरं नाव बोलला तर वरदाननी केलं मामांचं.
नक्कीच मामांच्याबद्दल बोलू तेवढं कमीच आहेत. मामा प्रत्येक शब्द पहिले आम्हाला सांगतात किंवा कोणती गोष्ट असेल तर सांगतात आणि मामाने तसं बोललं तर माझ्या सांगण्यावरूनच वरदान घेतलेला आणि कोणीच नव्हतं अड्ड्यामध्ये आणि मला मी तेव्हा सांगितलेलं की आपण एवढी मोठी खरेदी नाही करू, परंतु मामांना एवढं सांगितलं की बैल आपलं नाव पुढे खूप चालवेल, म्हणून मामांनी पैशांचा न विचार करता दुसऱ्याच दिवशी व्यवहार केला.
आता वरदान आपला किती दाती झालेला आहे?
वरदान आता सध्या चौसा झालेला, अजून चौसा पूर्ण पण नाही आले, आताच दात चौसा पाडला त्याने.
म्हणजे चौथा दात आताच पाडलाय.
हां,
बरोबर आहे. आज भावाचा वाढदिवस पण, त्याला पण विचारूया. दादा नमस्कार, काय सांगशील आज तुझ्या वाढदिवसानिमित्त आज चांगली अशी भेट म्हणजे गुलाल दिली आहे आपल्या घरच्या गाडीने.
हो, त्यांनी गिफ्टच दिला आहे मला वाढदिवसानिमित्त वरदान आणि शंकरनी.
गाडी बघितली पलताना, काय बोलशील, कशी पलते गाडी आपली?
गाडी चांगलीच पळते.
अजून काही नियोजन म्हणजे आज वाढदिवसानिमित्त नियोजन इथं येण्याचा, मला वाटतं त्याच दिवशी 2 दिवसापूर्वीच गाडी पलवली उसरण्याला आणि आज लगेच म्हणजे मला वाटतं तुझ्या वाढदिवसानिमित्तच ही गाडी पळाली आज.
हो, वाढदिवसानिमित्तच पळवली ती गाडी आणि आम्हाला फक्त फेरा काढायचा होता, पण फेऱ्याच्या निमित्ताने एक शरद केली.
एक शर्यत केली. मामांविषयी काय बोलशील?
मामांबद्दल सांगू तेवढं कमीच आहे. मामा आम्ही सांगतो तेच मामा करतात.
बरोबर आहे. रुपे दादा, जे आज सुट्टी झाली आपले सुट्टी मेकर आपले म्हणजे सुट्टी मेकर नाही तर बैलांचे मालकच म्हणू शकतो आपण, केशव दादा, त्यांच्याविषयी काय बोलाल?
केशवदादांबद्दल बोलू तेवढं कमी आहे. केशवदादा म्हणजे आपला घरचाच माणूस आहे आणि या बैलांसाठी तर आमच्यापासून पण जास्त करण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्यांना खूप सारे मित्रपरिवार असल्यामुळे तिकडे पण लक्ष द्यावं लागतं. आणि आता पण ते केशवदादा आमच्या सोबतच होते, सुट्टी त्यांनीच केली आणि सुट्टीचा तर त्यांचा काही विषयच नाही. सगळ्यांच्या बहुतेक लोकांच्या गाड्या ते सोडतात आणि सुट्टीचा नियोजनाचा बादशाह केशव मामा दळवी हेच आहेत.
पुढचं काही नियोजन काय सांगाल?
पुढचं नियोजन चांगलंच असतो आमचा आणि पुढे पण चांगला प्रयत्न करू की आमची घरची गाडी तर पळतेच, परंतु दोन्ही बैलं आम्ही चांगल्या नियोजनात पळवू आणि मोठ्यात गाड्या खेळाचा विचार करू.
चालेल, धन्यवाद. चांगला असा गुलाल घेतला आणि दादा तुला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा.
Thank you.